मी विवेक लतीश कुलकर्णी, नाथ वास्तू ज्योतिष कार्यालयामध्ये आपले स्वागत आहे. आपल्याकडे खूप पैसा येतोय, खूप पैसा येतोय, परंतु पैसा अजिबात टिकत नाही. असा काही विषय जर तुमच्याकडे असेल तर आजचा जी काही उपाय आहे तो हमखास तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, लक्ष्मी ही जी काही असते तर ती खूप चंचल असते आणि त्या चंचल लक्ष्मी ही ज्याचे कर्म चांगले असतात तर त्याच्याकडे टिकत असते. पण आपण बऱ्याच ठिकाणी पाहतो की ज्यांचे कर्म कसेही असले तरी त्यांच्याकडे पण पैसा असतो. ते याचं कारण असं आहे की ते ना आपला जो हिशोब आहे ना तो हिशोब व्यवस्थित लिहून ठेवत असतात. म्हणजे आपल्या पूर्वजांनी म्हण सांगितलेली आहे की सो बका आणि एक लिखा. तर ज्यांच्याकडे पैसा टिकत नाहीये ना त्यांच्यासाठी मी एक अतिशय सोपा आणि उत्कृष्ट उपाय सांगतो तुम्हाला. लाल आणि काळा असे दोन पेन घ्यायचे आहेत. आपला दिवसभराचा जो काही खर्च आहे तर हा रोज संध्याकाळी रात्री काळ्या पेनने लिहून ठेवायचा आहे. आपण खर्च केलेला पैसा काळ्या पेनने लिहून ठेवायचा आणि आपल्याकडे जो येणारा पैसा आहे तर हा लाल पेनने लिहून ठेवायचा. यामुळे काय होणार की आपले जे अलक्ष्मी आहे तर ही अलक्ष्मी हळूहळू कमी होणार आणि आपल्याकडे जी येणारी लक्ष्मी आहे तर ही लक्ष्मी हळूहळू वाढत जाणार. पण यात प्रमुख गोष्ट अशी आहे की जर आपल्याला 300 रुपये रोजची कमाई असेल आणि आपण जर 100 रुपये व्यसनामध्ये खर्च करत असाल तर अशा माणसांकडे कधीही लक्ष्मी टिकणार नाही. त्याच्यात मी काय पण देवाने जरी सांगितलं तरी ती टिकणार नाही. त्याच्यामुळे व्यसन करू नका. अलक्ष्मी म्हणजे काय की दवाखान्यात पैसा जातोय, विनाकारण पैसा खर्च होतोय, त्याला अलक्ष्मी म्हणतात आणि त्यांच्यासाठीच हा उपाय उपयुक्त ठरणार आहे. काळ्या पेनने जो खर्च होणारा पैसा आहे तो लिहायचा आहे, लाल पेनने जे येणारा पैसा आहे तो लिहायचा आहे, जेणेकरून तुम्हाला तुमची अलक्ष्मी निघून जाणार आणि येणारी जी लक्ष्मी आहे तर ती स्थिर लक्ष्मी तुमच्या घरात नांदणार. धन्यवाद. जय सियाराम. भोलेनाथ.